आवारेंविरुद्धचा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे. वकील एकता. आवारेंविरुद्धचा गुन्हा वा- मागे घेतलाच पाहिजे. आरोपीला तात्काळ अटक केलीच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Bhusawal येथील एका वकिलाला मारहाण करून उलट त्याच्यावर गुन्हा दाखल केल्याचा निषेध जळगाव जिल्ह्यातील वकील संघाने सुरू केले आहे. पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि जळगाव येथील मुख्य न्यायाधीशांना निवेदन सादर केले. या निवेदनात भुसावळ शहरातील पोलीस निरीक्षक यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करायची मागणी केली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी भुसावळमध्ये एका वकिलाला मारहाण झाले होते. त्यामुळे जिल्ह्यातील वकील संघ वर्गात प्रचंड संताप व्यक्त होत आहे, तर न्यायव्यवस्थेतील विश्वास उडेल अशी मागणी व्यक्त केली आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
सर, काय सांगाल, आज जे वकील दुसऱ्यांसाठी न्यायासाठी झगडतात झगडत असतात त्या जिल्हाधिकारी कार्यालयात एवढ्या मोठ्या संख्येने जमा झाल्या, आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, काय विषय होता?
निश्चितच आज तशी घटना आमच्या भुसावळ वकील संघामध्ये या ठिकाणी मागच्या आठवड्यात घडली होती. दिनांक पंधरा तारखेला आमच्या भुसावळ वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट विवेक आवारे यांचं एक पक्षकार होते पाटील म्हणून, त्यांची एक फॅमिली मॅटर त्यांच्याकडे होते आणि त्यांना वकील बदलवण्यासाठी ते नो ऑब्जेक्शन घेण्यासाठी संबंधित वकिलांकडे आमच्या विवेक आवारे साहेबांकडे गेले. त्यांनी नो ऑब्जेक्शन देण्याच्या आधी आपली जी काय फीस बाकी होती ती फीसची मागणी संबंधित पक्षकाराला केली. त्या विषयाचा त्या संबंधित पक्षकाराला राग आला आणि त्यानंतर त्याने आमच्या वकील साहेबांची कॉलर पकडली आणि त्याला मारहाण त्या ठिकाणी केली आणि शिवीगाळ केली. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंडळींनी त्या संबंधित व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. त्यानंतर पोलिसांची कारवाईसाठी पुढील ज्या गोष्टी होत्या त्यामध्ये फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी आवारे वकील साहेबांचं मेडिकल या ठिकाणी करण्यात आलं. कानाला लागलेलं असल्यामुळे त्यांना पुढे जळगावला रेफर करण्यात आलं. संध्याकाळ झाली, सहा सात वाजेच्या सुमारास आमची वकील मंडळी पुन्हा मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेले. त्या ठिकाणी बराच वेळ संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडून लावला गेला आणि गुन्हा प्रॉपर वेळेत दाखल केला नाही. शेवटी दहा वाजेच्या सुमारास या ठिकाणी संबंधित जो आरोपी होता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. हा एक झाला पहिला भाग. दुसरा भाग, दिनांक एकोणावीसला आम्ही ज्यावेळेस सकाळी पेपर उघडला आणि पेपरातल्या बातम्या वाचल्या त्यावेळेस आमच्या या वकील बांधवावर संबंधित व्यक्तीला फिर्यादी करून आमच्या वकिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्या ठिकाणी तो गुन्हा एनसी स्वरूपाचा जरी असला तर वस्तुस्थिती जर आज पाहिली, जर आपण सुरुवात केली या ज्या जे वकील सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी कोर्टात प्रयत्न करत असतात त्यांच्यावरच ही वेळ का? त्याच कोर्टामध्ये तो व्यक्ती जी वकिली करते, जे आपला पक्षकारांना न्याय देण्याचं काम करते, त्याच वकिलाविरुद्ध त्याच न्यायालयात घटना घडली म्हणून त्याच वकिलाच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही अतिशय निषेधार्ह अशी बाब आहे. अशी कुठलीही घटना झालेली नसताना संबंधित पोलीस स्टेशनच्या मार्फत या पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आला आणि वकिलांना एक प्रकारे अनसिक्युरिटी फील झाली की जेणेकरून या ठिकाणी कोणीही पक्षकार कोर्टात येईल आणि वकिलाला मारहाण करेल, त्याला शिव शिवीगाळ करेल आणि त्याला मारेल आणि वर त्याच्या संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होईल. गुन्ह्याचं स्वरूप एनसी सरी जरी असलं तरी आज त्या एनसी स्वरूपाचा जरी गुन्हा असला, उद्या जाऊन यापेक्षा मोठा गुन्हा या ठिकाणी घडू शकतो. आणि कोणी वकिलाला आज हा हल्ला एक व्यक्तिगत विवेक आवारे यांच्यावर नसून हा संपूर्ण जिल्ह्यातील राज्यातील वकिलांवर आहे. आणि इतिहासात आज पहिल्याच दिवस आहे की ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी या संपूर्ण जिल्ह्याचं कामकाज या ठिकाणी बंद आहे. आम्ही संबंधित पी आयच्या विरुद्ध कारवाई करावी, त्याचप्रमाणे जो प्रलंबित ऍक्ट आहे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट याची अंमलबजावणी करण्यात यावी, तो कायदा लागू करण्यात यावा. या सर्व मागणीसाठी महाराष्ट्र शासनाचे एक प्रतिनिधी म्हणून कलेक्टर साहेबांना आम्ही आज निवेदन दिलं आहे. या सोबत या ठिकाणी आमच्या सोबत आज रावेर बार असो, मुक्ताईनगर बार असो, यावल बार असो, जळगाव बारचे पदाधिकारी असो, असे संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी या ठिकाणी आहे. आणि यानंतर सुद्धा आज या ठिकाणी हे थांबणार नाहीये. यानंतर सुद्धा वकिलांना जर न्याय मिळाला नाही तर यानंतर सुद्धा वकील मंडळी याच पद्धतीने रस्त्यावर येतील आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू करावा यासाठी मागणी करतील.
आपलं नाव?
ॲडव्होकेट तुषार पाटील, असो अध्यक्ष, बार असोसिएशन भुसावळ.